नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच दोन पॉईंट सहा याच्यामधला तिसरा प्रश्न बघणार आहोत. तर तो प्रश्न कृतीवर आधारित आहेत, शाब्दिक उदाहरणे आहेत. तर प्रश्न बघूया. बघा, श्री मधुसूदन यांच्या संत्रा बागेत आडव्या रांगेतील झाडाची संख्या उभ्या रांगेतील झाडाच्या संख्येपेक्षा पाचने अधिक आहे. जर संत्रा बागेत एकूण एकशे पन्नास झाडे असतील तर आडव्या तसेच उभ्या रांगेतील झाडाची संख्या किती? खालील प्रवाह आकृतीच्या आधारे उदाहरण सोडवा. तर या ठिकाणी काही ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, कृती दिलेली आहे. त्या कृती पूर्ण करून आपल्याला काय करायचं आहे तर हे उदाहरण सोडवायचं आहे. तर याच्यामध्ये काय केलेलं आहे, समजा उभ्या रांगेतील झाडे एक्स मानलेली आहेत, तर आडव्या रांगेतील झाडे आपल्याला मानायची आहेत. त्यानंतर एकूण झाडे आणि उभ्या रांगेतील झाडे किती हे पण काढायचं आहे आणि एक्सची किंमत काढायची आहे, वर्गसमीकरण तयार करायचं आहे आणि आडव्या रांगेतील झाडे किती, म्हणजेच उभ्या रांगेतील झाडे आणि आडव्या रांगेतील झाडे वर्गसमीकरण तयार करायचं आणि एक्सची किंमत काढायची. तर या ठिकाणी बघा, आपण सरळ सरळ इथून सुरुवात करू की उभ्या रांगेतील झाडे एक्स आहे तर आडव्या रांगेतील झाडे काय होतील तर एक्स प्लस पाच होतील. म्हणून या ठिकाणी काय करायचं, एक्स प्लस पाच, एक्स प्लस पाच. त्याच्यानंतर एकूण झाडे, एकूण झाडे दिलेली आहेत बघा, संत्रा बागेत एकूण एकशे पन्नास झाडे असतील, म्हणजे एकशे पन्नास झाडे आहेत, म्हणून या ठिकाणी एकूण झाडे येतील एकशे पन्नास. त्याच्यानंतर उभ्या रांगेतील झाडे किती, हे उभ्या रांगेतील झाडे आणि आडव्या रांगेतील झाडे हे आपल्याला काढायचं आहे आणि एक्सची किंमत काढायची. एक्सची म्हणजेच आपण उभ्या आणि आडव्या रांगेतील झाडे काढल्याच्या नंतर ते मिळून जाईल. तर या ठिकाणी काय केलेलं आहे तर उभ्या रांगेतील झाडे किती आणि एक्सची किंमत काढा आणि वर्गसमीकरण तयार करा आणि आडव्या रांगेतील झाडे किती. तर आता आपण या या ठिकाणी उभ्या रांगेतील झाडे मानलं, आडव्या रांगेतील झाडे मानलं आणि एकूण झाडे, तर याच्यावरून दिलेल्या अटीनुसार आपल्याला समीकरण तयार करता येते. म्हणून दिलेल्या अटीनुसार दिलेल्या अटीनुसार एक्स कंसामध्ये एक्स प्लस पाच बरोबर एकशे पन्नास, म्हणजेच कसं हे समीकरण तयार झालं तर उभ्या रांगेतील झाडे गुणिला त्याच्यानंतर आडव्या रांगेतील झाडे बरोबर एकूण झाडे, अशा पद्धतीनं.
म्हणून या ठिकाणी काय करायचं, या एक्सनी या कंसाला गुणायचं, एक्सनी एक्सला गुणायचं, एक्सचा वर्ग येईल, एक्सनी पाचला गुणायचं तर ते पाच एक्स येईल बरोबर एकशे पन्नास. म्हणून हे एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स ते बरोबर चिन्हाच्या इकडे घ्यायचं तर मायनस एकशे पन्नास होईल बरोबर शून्य. मग या मायनस एकशे पन्नासचे आपल्याला असे दोन अवयव घ्यायचे ज्याची किंमत जी असेल ते मधल्या पद आहेत की म्हणजे प्लस पाच एक्स येईल, तर ते असे अवयव आहेत त्याचे, तर प्लस पंधरा आणि मायनस दहा यांचा गुणाकार केल्याच्या नंतर काय येते तर मायनस एकशे पन्नास येते आणि यांची बेरीज केल्याच्या नंतर प्लस पंधरा आणि मायनस दहा केल्याच्या नंतर प्लस पाच एक्स मधल्या पदा इतके येतात. म्हणून या ठिकाणी काय करायचं, एक्सचा वर्ग प्लस पंधरा एक्स आणि मायनस दहा एक्स मायनस एकशे पन्नास बरोबर शून्य. म्हणून एक्सच्या वर्गात जे आहे त्याच्यापैकी एक्स कॉमन काढायचं, कंसामध्ये राहतो एक्स प्लस पंधरा, इथं मायनस दहा कंसामध्ये एक्स मायनस मायनस प्लस बरोबर पंधरा बरोबर शून्य येते. दोन्ही पण कंस सारखे आलेले आहेत, एक्स प्लस पंधरा एक्स प्लस पंधरा. <clears throat> म्हणून या ठिकाणी काय करायचं, एका कंसात एक्स प्लस पंधरा दुसऱ्या कंसात एक्स मायनस दहा बरोबर शून्य. म्हणून हे एक्स प्लस पंधरा बरोबर शून्य तर एक्स बरोबर चिन्हात तिकडं मायनस पंधरा होईल, किंवा एक्स मायनस दहा बरोबर शून्य तर हे एक्स बरोबर चिन्हाच्या तिकडे गेल्याच्या नंतर मायनसचं काय होईल तर प्लस, म्हणून या ठिकाणी लिहायचं किंवा एक्स बरोबर प्लस दहा. तर या ठिकाणी आपल्याला झाडाची संख्या काढायची आहे, तर झाडाची संख्या ही कधी ऋण नसते. मग या ठिकाणी एक्सची किंमत मायनस पंधरा आणि एक्स बरोबर प्लस दहा आलेली आहे, म्हणून या ठिकाणी लिहायचं परंतु परंतु झाडाची संख्या झाडाची संख्या ऋण नसते ऋण नसते म्हणून एक्स बरोबर नाही मायनस पंधरा, म्हणून एक्स बरोबर काय येते प्लस दहा. तर आपण एक्स हे काय म्हणलं होतं तर या ठिकाणी बघा उभ्या रांगेतील झाडे एक्स म्हणजेच उभ्या रांगेतील झाडे आलेली आहेत, म्हणून खाली लिहायचं उभ्या रांगेतील झाडे उभ्या रांगेतील उभ्या रांगेतील झाडे एक्स बरोबर दहा आणि आडव्या रांगेतील झाडे आडव्या रांगेतील झाडे काय होतं तर एक्स प्लस पाच मानलं होतं आपण, म्हणून या ठिकाणी काय हे थोडं ठळक लिहा, हे दहा आलेलं आहे आणि हे एक्स प्लस पाच बरोबर हे दहा प्लस पाच बरोबर काय आलेलं आहे पंधरा. तर अशा पद्धतीनं आपण उभ्या रांगेतील आणि आडव्या रांगेतील झाडे काढलेली आहेत. तर उभ्या रांगेतील झाडे एक्स बरोबर दहा आलेले आहे आणि आडव्या रांगेतील झाडे एक्स प्लस पाच बरोबर दहा प्लस पाच बरोबर पंधरा आलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडू शकतो. याच्यानंतर चौथा जो प्रश्न आहे ते आपण काय करूया, लगेच बघूया. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे बघा, विवेक हा किशोरपेक्षा पाच वर्षांनी मोठा असून त्यांच्या वयाच्या गुणाकार व्यस्ताची बेरीज एक छेद सहा आहे, तर त्यांची आजची वये काढा. म्हणजेच किशोरचं आणि विवेकचं आजचं वय काढायचं आहे आपल्याला. त्यांच्या गुणाकार व्यस्ताची बेरीज दिलेली आहे, किती दिलेली आहे, एक छेद सहा. आणि विवेक हा किशोरपेक्षा पाच वर्षांनी का आहे तर मोठा आहे. कोण मोठा आहे? विवेक हा किशोरपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा किशोरचं आजचं वय मानावं लागेल. तर किशोरचे आजचे वय एक्स मानायचं, तर विवेकचं काय होईल, एक्स प्लस पाच, कारण पाचने मोठा आहे. मोठा असल्याच्या नंतर प्लस राहते आणि लहान असेल तर मायनस राहते. म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय करू, समजा किशोरचे आजचे वय, किशोरचे आजचे वय बरोबर एक्स वर्ष, एक्स वर्ष मानायचं. त्याच्यानंतर विवेकचे आजचे वय, विवेकचे आजचे वय बरोबर काय होईल तर एक्स प्लस पाच वर्ष, एक्स प्लस पाच वर्ष. पुन्हा त्यांचं काय दिलेलं आहे, गुणाकार व्यस्ताची बेरीज दिलेली आहे. मग यांचा गुणाकार व्यस्त काय होईल तर एक्स असेल तर एक्सचा गुणाकार एक छेद एक्स होईल आणि हे एक्स प्लस पाचचा गुणाकार व्यस्त जे आहे एक छेद एक्स प्लस पाच होईल. म्हणून त्यांच्या गुणाकार व्यस्त म्हणून त्यांच्या गुणाकार व्यस्त गुणाकार व्यस्त अनुक्रमे काय होईल, एक छेद एक्स आणि एक छेद एक्स प्लस पाच असं होईल. मग या ठिकाणी त्यांच्या गुणाकार व्यस्ताची बेरीज दिलेली आहे, म्हणून गुणाकार व्यस्ताची बेरीज गुणाकार व्यस्ताची बेरीज एक छेद सहा आहे. किती आहे? एक छेद सहा आहे. मग दिलेल्या अटीनुसार, म्हणून दिलेल्या अटीनुसार आपल्याला समीकरण मिळते. दिलेली अट काय तर एक छेद एक्स यांची बेरीज एक छेद एक्स प्लस पाच बरोबर एक छेद किती आहे? सहा. पहिल्यांदा यांनी असं गुणायचं एक्स प्लस पाच, या एक्सनी एकला गुणायचं एक्स, त्याच्यानंतर या एक्सनी या कंसाला गुणायचं म्हणजेच कंसात एक्स आणि कंसामध्ये एक्स प्लस पाच बरोबर या ठिकाणी एक छेद सहा. मग हे एक्स आणि हे एक्स यांची बेरीज करायची, दोन एक्स प्लस पाच, त्याच्यानंतर या एक्सनी या एक्सला गुणायचं एक्सचा वर्ग, या एक्सनी पाचला गुणायचं पाच एक्स, एक्सचा वर्ग पाच एक्स बरोबर एक छेद सहा. पुन्हा याच्यामध्ये तिरकस गुणाकार करायचं, म्हणून या ठिकाणी काय ते सहा कंसामध्ये दोन एक्स प्लस पाच बरोबर एक कंसामध्ये एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स. म्हणून या सहानी दोनला गुणायचं साइन दोन्ही बारा एक्स प्लस सहा पंचे तीस बरोबर एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स. एकनी त्या कंसाला गुणल्याच्या नंतर तोच कंस येतो. म्हणून हे एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स जशास तसं ठेवायचं, हे प्लसचं इकडं मायनस होईल बारा एक्स मायनस तीस बरोबर शून्य. म्हणून हे एक्सचा वर्ग या मायनस बारा एक्समधून हे प्लस पाच एक्स काढायचे तर मायनस सात एक्स, त्याच्यानंतर मायनस तीस बरोबर शून्य. या मायनस तीसचे पुन्हा दोन असे अवयव घ्यायचे ज्याची जी किंमत असेल ते मायनस सात एक्स येईल, तर ते तीसचे अवयव आहेत मायनस दहा आणि प्लस तीन यांचा गुणाकार मायनस तीस येतो आणि मायनस प्लस केल्याच्या नंतर मायनस दहामधून प्लस तीन काढल्याच्या नंतर मायनस सात म्हणजे मधल्या पदा इतके राहते. म्हणून या ठिकाणी एक्सचा वर्ग मायनस दहा एक्स प्लस तीन एक्स मायनस तीस बरोबर शून्य. पुन्हा या एक्सच्या वर्गातून एक्स कॉमन काढायचं, कंसात एक्स मायनस दहा प्लस तीन कंसामध्ये एक्स मायनस दहा बरोबर शून्य. दोन्ही पण कंस सारखे आलेत, एक्स मायनस दहा एक्स मायनस दहा, त्यापैकी एक कॉमन घ्यायचं. म्हणून एक्स मायनस दहा दुसऱ्या कंसात एक्स प्लस तीन बरोबर शून्य, म्हणून एक्स मायनस दहा बरोबर शून्य तर ते एक्स बरोबर चिन्हास तिकडं प्लस दहा होईल, किंवा हे एक्स प्लस तीन बरोबर शून्य तर एक्स बरोबर चिन्हास तिकडं मायनस तीन.
म्हणून या ठिकाणी काय करायचं, वय आपल्याला काढ काढायला सांगितलेलं आहे, म्हणजेच किशोरचं आणि विवेकचं वय काढायचं आहे. म्हणून वय हे कधी ऋण नसते, म्हणून या ठिकाणी काय आलेले ऋण जे तीन आहेत ते नसणार, म्हणून या ठिकाणी लिहायचं परंतु वय ऋण नसते, म्हणून एक्स बरोबर नाही मायनस तीन, म्हणून या ठिकाणी काय मिळते आपल्याला एक्स बरोबर दहा मिळते. म्हणून किशोरचे किशोरचे आजचे वय बरोबर एक्स मानलं होतं दहा वर्षे, म्हणून विवेकचे आजचे वय आजचे वय, तर या ठिकाणी किशोरचे आजचे झालेले आहे, फक्त आजचे वय करा, वय बरोबर एक्स बरोबर दहा आणि विवेकचे आजचे वय बरोबर एक्स प्लस पाच, म्हणून दहा प्लस पाच बरोबर किती पंधरा वर्ष. तर अशा पद्धतीनं आपण हा जो चौथा प्रश्न आहे तर तो सोडू शकतो. तर आपल्याला या प्रश्नामध्ये किशोरचं आणि विवेकचं आजचं वय काढायला सांगितलं होतं, तर किशोरचे आजचे वय आले एक्स बरोबर दहा वर्ष, त्याच्यानंतर इथं वर्ष असल्या दहा वर्ष आणि हे पंधरा वर्ष, तर हे काय आहे तर किशोरचे आजचे वय आले दहा वर्ष आणि विवेकचे आजचे वय आलेले आहे पंधरा वर्षे. तर आपण अशा पद्धतीनं हा प्रश्न काय करू शकतो, सोडू शकतो. तर याच्या पुढे जे काही प्रश्न राहिलेले आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद.